बर बर.
त्यापेक्षा आम्ही कट्टर भाऊची माणसं आहे.
विकास कोणीच करत नाही ते आता सध्याला तर बरं आलं तरी करणार नाही ते.
मग तो भाजपचा असो, राष्ट्रवादीचा असो, नाही तर काँग्रेसचा असो, काम करणाऱ्याला मतदान.
राजमानेच करणार, त्याच्यात काय वाद नाही. आम्हाला फक्त आणि फक्त घड्याळच आणायचं आहे.
खायचे पैसे नुसतं घरात बसायचे.
कारण जे काय आता बघतोय मी, पण इलेक्शन हे विकासाच्या नावावर लढलं जाते, पण ते खऱ्या अर्थाने विकास काय होत नाही.
ही कमळच, कमळच, म्हसवडमध्ये कमळच.
जड तसं राष्ट्रवादीला जाईल की.
विकासात्मक म- मत म्हणलं जयाभाऊला दिलं पाहिजे.
राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचं बिगुल वाजले आणि राज्यात महत्वाच्या समजल्या जाणाऱ्या म्हसवड नगर परिषदेच्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू झालेली आहे. भारतीय जनता पार्टीकडून पूजा विरकर यांना थेटच्या नगराध्यक्ष पदाची उमेदवारी देण्यात आलेली आहे, तर दुसरीकडे श्री सिद्धनाथ नागरिक आघाडीकडून भुवनेश्वरी राजमाने यांनाही निवडणुकीच्या रिंगणात उतरवलेलं आहे. तर आपण आहोत प्रभाग क्रमांक सात मध्ये. भारतीय जनता पार्टीकडून युवराज सूर्यवंशी, राष्ट्रवादीकडून अ, अमोल राऊत, शिवसेना अ, पक्षाकडून विश्वंभर बाबर, तर दोन अपक्ष अजिनाथ केवटेसह दुसरा एक अपक्ष रिंगणात आहे. तर आपण मतदार राजाकडून जाणून घेऊया की नक्की माण खटावमध्ये महत्वाच्या समजल्या जाणाऱ्या म्हसवड नगर परिषदेसाठी नक्की काय वातावरण आहे आणि लोकांच्या भावना नक्की काय आहेत.
झाली, या कॉलनीतनं गटारींची कामं झाली, पाईपलाईन झाल्या पाण्याच्या नवीन, अं, लाईटीचे डीपी बसवले. शिक्षक कॉलनीमध्ये एक डीपी दिला, काळ्या पट्टामध्ये एक डीपी दिलाय. ह्या मेन मेन वाट आपल्या लाईटी नव्हत्या, त्यांची सुविधा केली. काकांचं काम ह्या भागात एक नंबर आहे.
आता थेटचं उमेदवार कोण कोण आहे?
थेटला आमच्या बाबू काका अं, आमच्या वार्डातून अं, इथून दिलेले नगराध्यक्ष पदाला आमच्या ताई आहेत.
नगराध्यक्ष पदाला. हम्म.
ओके.
आणि कोण उमेदवार? दोन उमेदवार आहेत, म्हणजे त्या- टक्कर जास्त चालू आहे त्यांच्यात.
टक्कर कोणाचीही असू द्या, बाबू काका नाहीत ऐकत.
काय बघ.
हा.
बर.
बाबू काकांची कामच तशी आहेत ना.
बर, त्यांच्या विरोधात कोण आहेत?
त्यांच्या विरोधात आमचे अजिनाथ दादा आहेत, अं, परत अजून अं, वाड्यातून आहेत.
हम्म. हम्म.
पण बाबू काकांचं काम हे चांगलं असल्यामुळे.
महेश गायकवाड आमचा वाढत आहे
बर.
आर हे आपला.
बर बरं, आपला विकास कोण करतोय तुम्हाला माहित आहे का?
महेश करतोय. हम्म. हा.
येस, नाही की तुम्हाला?
अहो, महेश गायकवाड त्याची मालकीन अरुण माई अरुण
आहे ते विरकर आहे ते आणि बाबू काका.
बर.
त्यांनी पण पहिल्यापासून वरडात काम वगैरे केलेले आहे ते, हक्काची माणसं आहे ते आमची.
बर, हक्काचे.
हम्म.
थेटला कोण कोण आहे?
थेटला कोण अं, वाड्यातले एक आहे ते नाही विरकर भाऊनी दिलेले शेट ते.
आता शिक्षक कोण येईल, कोणाचं वारत म्हणायचं?
आता तसं काय सगळीकडे भाजपचाच वार आहे आमच्या आमच्या म्हणण्यानुसार तर.
बर.
हा.
थोडंफार इकडं तिकडं.
ते वडील आहेत का?
हा,
काय तुमच्या मनात काय आहे?
काय नाही, आमचं वीज आहे भाजपच.
भाजप.
आम्ही कार्यकर्तेच भाजपचे आहेत.
बर.
आम्ही ती पॉम्पलेट वाटते, ती चालली आता तिकडं पॉम्पलेट वाटायला, म्हणून इथनं वळलोय आता.
बर बर बर. हा, हा.
हे बोळात आहेत पलीकडल्या.
बर.
ते काम आहे ते आम्ही पहिल्यापासून भाऊचं कार्यकर्ता आहे.
कामं केलेली आहेत, विकास कामं
बर.
मी पाय- सुरुवातीला भाऊ ज्या टायमाला आमदार झाले त्या टायमाला आम्ही त्यांच्यासाठी मार खाल्लाय, त्यांच्यासाठी मार खाल्लाय, त्यांच्यासाठी मार खाल्लाय.
मार खाल्ला?
मारलंय आम्हाला. हे काय ते अं, ताणलंय माळाने विरोधाने.
कुणी? विरोधकाने?
त्याला लय दिवस झाले.
काय होत? बर बर बर.
त्यापेक्षा आम्ही कट्टर भाऊची माणसं आहे.
हं, हं, हं. काय तुम्ही कोण कोण आलत?
त्या मागची हा, आता नाही, ती लेडीज आहे ती फक्त.
होय, नाही आता कोण कोण आलत? नाही नाही, आता बर बर, मत मागायलाच की.
आले ती की सगळीच आले ती, पण ती काय एवढं रिस्क नाही ना, म्हणजे पहिल्यासारखं काय एवढं हे नाही, रहस्य नाही.
हो. पहिलं. होय.
हां, हे पहिले चांगलं होतं, म्हणजे माणुसकी होती, चार माणसं प- पाच माणसं जमायची, असं काय नाही आता.
पहिलं पहिलं कसं होतं? हम्म. हम्म. आता काय नाही.
हां, म्हणजे विकास कुठला नाही.
हम्म, हम्म, हम्म.
हो, असं खड्डे करून जाते ते पाण्याचं तसलं आठ दिवसात नाही येते परत ना रस्त्याचं थोडं करायचं आणि पुढच्या पाच वर्षाला थोडा ठेवायचा रस्ता, पुढच्या पाच वर्षाला थोडा ठेवायचा रस्ता, पुढच्या पाच वर्षाला थोडा ठेवायचा रस्ता.
हम्म. बर. हम्म. तुम्हाला काय वाटतं कोण विकास करेल?
विकास कोणी करत नाही ते आत्ता सध्याला तर बरं आलं तरी करणार नाही ते, आणि तसा नेता बी नाही.
हम्म. बर.
हां, नेता पाहिजे ना त्याचा हा धडाडीचा.
हम्म, हम्म, हम्म. झालं पाहिजे.
पहिला करत होता कोण हिला सभा, त्यानंतर नाही नेता राहिला नाही ते, कोणी कोणाचं ऐकत नाही ते बारक्या पोरापासून.
हम्म. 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 हम्म, हम्म, हम्म.
आणि आपण तर कशाला रिस्क घेतोय.
हम्म. हम्म.
झाले का मला?
ओके.
कसं आहे, सगळ्यांना सारखं पाहिजे बाबा.
सगळ्यांना.
एवढ्या पोरांना सांगितलं बाबा माझं काम थटलंय, केलं पाहिजे ना त्या.
हम्म. हम्म.
ते न बघितल्या चार माणसात जाऊन बसते, त्याचा काय उपयोग आहे? आता तुम्ही बी असलं तरी ला- गरीबेतला त्याचं मान्य करावं लागेल ना.
बरोबर.
हे म्हणतात करतो आणि सांगतो, असे कॉलर ताट करून काय त्याचा उपयोग आहे?
हम्म. तुमच्या वार्डात आहे की बाबू सूर्यवंशी?
बाबू आहे की आता किती आलता की काम कुठलं सगळं नगराध्यक्षापासून खालीपर्यंत काम झालं पाहिजे का हो?
चांगलं आहे त्यांचं काम. हम्म.
त्याच्या उपयोग नाही ना.
हम्म.
नगरपालिकेत गेलं तर दाद घेत नाही ती, नगरपालिकेत चवच राहिलेली नाही पहिल्या.
ते काम कोणी मंजूर करून आणलेले असू द्या किंवा काय असू द्या, करणं महत्वाचं होतं ना. नदीला पाणी आलं, एवढी मोठी एम आय डी सी व्हायला लागली आता. या गोष्टींकडे बघून
बर.
आपण माणूस म्हणण्यापेक्षा कामाकडे, कोण काम करणार आहे त्याला आपण त्याच्या पाठीशी असतो. ते जयकुमार गोरे.
तर राजवाड्याचं सीट आहेच किती काम करते.
आता कसं आहे, आपण कोणाविषयी काय बोलू शकत नाही. आता गेल्या पाच वर्षात काय म्हसवडमध्ये किती कामं झाली तुम्हीच सांगा मला. पाच आता त्यांच्याकडे होते, परिवर्तन पॅनलकडेच होते ना, मग त्यांनी किती कामं केली?
हम्म, हम्म.
मी काय कुठल्या भाजपचा कार्यकर्ता नाही ना कोणाचा कार्यकर्ता नाही, एक सामान्य नागरिक तुमच्यासारखाच. तुम्ही पण सांगायचं, गेल्या पाच वर्षात आणि ही चार वर्ष, नऊ वर्षात किती नारळ फुटलं म्हसवडमध्ये, किती कामं झाली? काय कामं झाली तरच विषय होणार आहे ना.
बरोबर.
प्रचार करायला सांगायला तर कामं पाहिजेत ना विरोध पक्षाला.
बरोबर.
काम झाले असते की कोण ह्या माणूस असो ना, काम करणाराला आपण मत देणार. मग तो भाजपचा असो, राष्ट्रवादीचा असो, नाही तर काँग्रेसचा असो, काम करणाऱ्याला मतदान.
मला वाटतंय.
म्हसवडचा विकास तर अ, राजमानेच करणार, त्याच्यात काय वाद नाही, त्याच्यात काय वाद नाही, त्याच्यात काय वाद नाही.
काय असं वाटतं तुम्हाला?
गावाचा विकास कोणाला नको असतोय? गावातला माणूस असेल तर गावाचा विकास करणार शंभर टक्के. गावातला माणूस नसेल तर त्याला त्या गावाशी काही देणं घेणं नसतं. त्यामुळे आम्हाला गावातीलच माणूस पाहिजे आणि त्याच येणार आहेत. त्यामुळे आम्हाला इतर लोकांशी काही बोलायचं नाही, कोणाच्या विरोधात नाही, कोणाचं काही ना बोलायचं नाही. आम्हाला फक्त आणि फक्त घड्याळच आणायचं आहे.
म्हसवडचा विकास कोणी केला?
झालाच नाही तर करायचा लांबच राहिलाय, झालाच नाही तर करायचा लांबच राहिलाय, झालाच नाही तर करायचा लांबच राहिलाय.
पाणी किती येतं का?
पाणी येतं की आठ दिवसातनं.
किती दिवसात यायला पाहिजे?
पाणी किमान दोन दिवसातनं तरी यायला पाहिजे.
हम्म दुसरं कोण नाही.
कसं काय हो?
आधी पहिल्यापासून विकास केलेला आहे ना सगळा.
हा.
विस- विकास केलेला आहे सगळा हो.
विकास केलाय.
हा.
बर.
आतापर्यंत पाच वर्ष मागणी काय केलं नाही त्यांनी.
हा.
आता हे आता चालूच आहे त्यांनी.
बर.
हा, पण
उमेदवार कोण कोण आहेत माहित आहे का?
अं, हे आहे आपलं आमच्या वार्ड खाली आहे मस्त माळगल्ली.
किती नंबर वार्ड आहे?
अं, माळगल्लीमध्ये ते मोरे परत कडलोन दोन उमेदवार.
बर. कळलं नाही. हा.
हो.
बर बर. म्हणजे वारं कोणाचा आहे म्हणत?
जय भाऊच.
जय भाऊ.
कमळ कमळ, दुसरं नाही.
बर.
हम्म.
आणि म्हणतात की राजमानेच पॅनल आहे की?
काय पण काय केलं केलं चाळीस वर्ष सत्ता होती.
बर.
सा- हे आपल्या सदाशिव पोळासारखं आपण मान तालुका खाल्ला त्यांनी चाळीस वर्ष.
हा.
तसंच काम आहे त्यांचं.
काहीतरी केलं असेल.
काय नाही केलं.
होय.
<laughs> खायचे पैसे नुसतं घरात बसायचं, दुसरं काय केलं नाही.
बर. हा.
बाबू काकांचं वार आहे कमळाकडून होईल सगळ्या ऍडजस्ट, बरोबर होईल सगळं, काय अडचण नाही.
होय. बर. थेट थेटचे उमेदवार माहिती आहे का?
हम्म?
थेट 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 थेटचे उमेदवार.
शेटे.
कोणाचं वातावरण आहे?
सध्या तर आता भाजपचंच वातावरण आहे चांगलं,
बर.
कारण कार्यकर्ते चांगले आहेत, नवीन युवा पिढी आहे रिंगणामध्ये, त्यामुळे सध्या तर भाजपचं वातावरण चांगलं आहे आणि जोर भाजप दिसते.
बर. या शिक्षक कॉलनीत कोणाचं वार आहे?
आता काय दोघांची तशी चुरशीच लढत चालू आहे सध्या, भाजप आणि राष्ट्रवादीवाल्यांची.
कोण उमेदवार कोण कोण माहिती आहे?
उमेदवार कसं आहे, आमचं आमचं काय, मी ग्रामीण भागात असल्यामुळे आमचं काय नाही सांगता येणार इथं.
हा, व्यवसाय तुम्ही करता म्हसवडमध्ये? किती वर्षापासून करता?
हो आहे, दोन वर्ष झाले व्यवसाय करतोय.
अजून तुम्हाला काय वाटतं, म्हसवडचा विकास झालाय का अजून व्हायचा?
अजून होणेच गरजेचं आहे, कारण जितक्या प- प्रमाणात पाहिजे तेवढ्या प्रमाणात अजून विकास नाही.
हा.
विकास हा खरं गरजेचा आहे, कारण जे काय आता बघतोय मी, पण इलेक्शन हे विकासाच्या नावावर लढलं जाते, पण ते खऱ्या अर्थाने विकास काय होत नाही, ते होताना झालेलं दिसत नाही.
हा, हा.
तर विकास होणं गरजेचं आहे म्हसवडच्या दृष्टीने.
बरोबर. विकास कोणाच्या माध्यमातून होईल?
आता दिसतंय, आता जे नवीन युवा पिढी आहे ना, तेच खऱ्या अर्थाने युवा म्हणजे विकास करतील असं वाटतंय. कारण आता जुनी लोक फक्त कसं आहे, नावाला लढत होते का त्यांच्या नावाखाली निवडणूक लढली जायची, पण खऱ्या अर्थाने विकास होताना दिसत नव्हता.
बरोबर.
आता युवा पिढीच्या हातात असल्यामुळे जरा चांगल्या प्रकारे होईल असं वाटतंय, कारण त्यांची धोरणं काय विचार आहेत ना, ते खरोखर चांगले आहेत नवे युवा पिढीचे.
जायती तशी कमळवाली सगळी. हा मान म्हसवडमध्ये सगळी कमळ जयाभाऊची कामं.
बर.
दुसऱ्या माणसाचं हे दहा पंधरा वर्ष झाले तर शंभर रुपयाचं काम नाही. म्हणजे तो कमळ कशा पाहिजे तर हे कामामुळेच लोक सगळे येते ना, दुसरं काय.
हा. उमेदवार कोण कोण आहेत आणि कसे आहेत?
आमच्या एक नंबरमध्ये बंडूसाहेब धट आणि ते सोनवणे मॅडम, ये शिंदे मॅडम.
कोण कोण निवडून येईल?
नाही येणार की आमचीच दोन्ही बी, बंडू दट्टन शिंदे मॅडम.
कोण? बंडू धट. बंडू धट त्यांचं काम कसं आहे?
काम चांगलं कार्यकर्ता पोरगा आहे पहिल्यापासूनच, कार्य चांगलं आहे त्याचं, सगळ्याला सगळ्या बाजूनी कार्य चांगलं आहे, कार्यकर्ता चांगलाच आहे पहिल्यापासून.
हं. हं, हं. म्हसवड शहर शहराचा विकास झालाय का आणि कस अजून काय व्हायला पाहिजे?
अव नव्वद शंभर टक्के नव्वद टक्के विकास झालाय, आता राहिलेला पूर्ण होईल. ह्याच्या आधी दहा टक्के विकास नव्हता, त्यामुळे आता हे मा हे झालं मायनस सगळं भरून काढत काढत आता इथं वर आणलंय, आता चालूच आहे की सगळं बघताय तुम्ही.
बर.
म्हसवडचा कोराडॉन आणलंय, याव आहे हे बाकीच आहे.
हा.
हा
बर.
त्याची काय इथं कामाच्या बाबतीत काय हे नाही. आता आमच्या कोडलकर वस्तीला रस्ता दिला, पूल दिलं, सगळं काम लाईटीची ही ती डीपी काय पाहिजे ते काम लगेच होतंय हो.
म्हणजे एक नंबर वार्डात अं, कमळ जाईल. ह्या भागात कोणाचं वारं म्हणताय?
ही कमळच, कमळच, म्हसवडमध्ये कमळच.
किती दिवसापासून राहता?
मी इथं एक आठ वर्ष झाली. आठ वर्ष हम्म.
आठ वर्ष. आता आम्ही परिस्थितीतले बघितले, ते नगरपालिकेने लक्ष दिलं नाही का?
हा. नगरपालिकेने लक्ष आता नगरपालिकेच्याच हातात होती सत्ता एवढे दिवस.
त्यांनी काम केलं नाही.
आहे आता रस्ते वगैरे केलेलेच आहेत त्यांनी काम.
उमेदवार कोण कोण आहेत माहित आहे?
उमेदवार अं, आहेत की बंडू दाट आहे.
बंडू कसे आहेत ते?
हम्म. आहेत की चांगले आहेत.
होय. कसं आहे त्यांच्या कामाबद्दल काय?
काम चांगलं आहे त्यांचं, काम चांगलं आहे, काय काय विषय नाही त्यांचा.
बर. कसं कुणाचं कुणा कुणाचं वार आहे, कुणाला जड जाईल जाईल निवडणूक?
जड तसं राष्ट्रवादीला जाईल की.
होय का? का
काय आता आहेत भाजपचे आता मंत्री आहे जयकुमार भाऊ आहेत.
त्यांचा
आता सत्ता ह्यांच्या जयकुमार भाऊच्या हातात दिली तर आपल्या गावाची सुधारणा होईल चांगली. समजा राष्ट्रवादीचं आलं तर वर्ण निधी वगैरे पाहिजे एवढा येणार नाही, काम होणार नाही ती.
हम्म.
समजा मंत्री आपल्या गावचा असल्यामुळं
ते आहेत की अजित अजित पवारच्या पार्टीतून, ते अजित पवार उपमुख्यमंत्री आहेत,
आहेत की, पण ते <laughs> आहेत, पण आपले जे भाऊ आहेत, भाऊ काम हे करतात चांगलं आहे शंभर टक्के.
अर्थमंत्री आहेत. भावावर विश्वास आहे तुमचा? ओके, धन्यवाद. म्हणून बीजेपी म्हणताय?
नाही, विकास पण झाला तसा बीजेपी म्हणून काय नाही, सगळे भावना कामे केली इकडे म्हसवडमध्ये सत्ता नसताना, त्यामुळे बीजेपी.
बर.
काय उमेदवार कोण कोण आहेत आणि कसं?
उमेदवार आहेत थेटचे आमचे सच पूजा सचिन विरकर त्यांच्या गावचे. त्यांच्याकडे पण नसताना त्यांनी भरपूर कामं केली म्हसवडमध्ये पाच वर्ष.
कोणी कोणी?
अं, सचिन विरकरांनी.
काय काय केलं?
काय ना, जसं कोणाच्या अडचणी असली तर इकडे तिकडं काय दोघं आजारी दवाखान्यात असलं तर हे बाकी डॉक्युमेंटचे काम करते सगळे पद नसताना. हा.
ते आहे, राऊत आहेत, गोंजारे आहेत.
कोणाचं वार आहे इकडे?
वारं जयभाऊ.
जय भाऊ. काऊ?
आहे, विकासात्मक म- मत म्हणलं जयभाऊला दिलं पाहिजे.
बर, थेटला कोण उमेदवार आहे?
थेटला अं, विरकर आणि राजेमाने.
कसं होईल ते लढत?
विरकर.
विरकर. राजमानाला जड जाईल?
थोडस जाईल.
थोडस.
हम्म.
काटाव कुस्ती होईल.
हो हो, पण जयभाऊ.
बरं. जय भाऊ. अजून काय झालं पाहिजे म्हसवडमध्ये विकास?
म्हसवडमध्ये पुढचा विकास साधायचा असेल तर जयभाऊला देणं गरजेचं आहे.
गरजेचं आहे. काय ठरवलंय म्हसवडकरांनी?
म्हसवडकरांनी आता काय म्हणजे प्रत्येक
भाजप.
उमेदवारीच आहे आमची.
काय बोलताय?
प्रभाग पाच मधून आमचा मुलगा उभा केलाय, प्रज्योत किरण कल्लोने.
कोण? हो, बरोबर. कसं आहे, कसं कसं वातावरण,
वातावरण चांगलं आहे, एक नंबर आहे.
कसं चाललाय प्रचार?
प्रचार चांगला आहे, एक नंबर चाललाय.
लोकांमधनं प्रतिसाद?
प्रतिसाद चांगला आहे, एक नंबर, सगळे वन साइड होईल
वन साइड होईल.
पाच मधून.
बरं. आता तुम्ही उमेदवार आहे म्हणल्यावर अं, कु- कुठलं काय वस्त्या कुठलं कुठलं येतात प्रभागमध्ये?
आमचे सिद्धनाथ मंदिर देशमानेच्या तिथून ते अं, तसंच सगळं माळी गल्ली, कोष्टी गल्ली, अं, रामोशी गल्लीपर्यंत असा सरळ प्रभाग.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.